नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि या रणधुमाळीमध्ये एकीकडं महाविकास आघाडी आहे, तिकडं तीन पक्ष आहेत आणि एकीकडं महायुती आहे. यामध्ये जागा वाटप कशा पद्धतीने होईल यावर आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण नोव्हेंबरमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुका होणार आहेत असा संकेत एकनाथ शिंदेंनी दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये भाजपच्या वाट्याच्या 5 जागा कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे आणि त्या कुठल्या 5 जागा असतील, कारण ज्या ठिकाणी अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, अजितदादा गटामध्ये ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार आणि भाजप यामध्ये लढत झालेली आहे आणि तो उमेदवार पुढं अजितदादा गटामध्ये गेलेला आहे आणि ती जागा आता अजितदादाला सुटेल, त्यामुळं तिथला भाजपचा जो उमेदवार आहे तो आपला पक्ष सोडून तिथं महाविकास आघाडीमधल्या कुठल्या पक्षाला तिकीट मिळण्याची शक्यता आहे ही लक्षात घेऊन त्या पक्षामध्ये तो जातो आहे आणि आपली उमेदवारी निश्चित करण्याचा प्रयत्न करतो आहे. असं काहीसं चित्र या राजकारणामध्ये दिसते आहे. मित्र हो, आपण ही सगळी जी रणधुमाळी आहे ती जर समजून घेतली तर उदगीरमध्ये संजय बनसोडे आणि भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यामध्ये लढत झाली होती. या लढतीमध्ये रनिंग आमदार जे होते भाजपचे सुधाकर भालेराव यांना तिकीट डावलून, म्हणजे अंतर्गत मतभेदामुळे असेल कशामुळे असेल, तिकीट डावलून डॉक्टर अनिल कांबळेंना तिकीट मिळालेलं होतं आणि अनिल कांबळे हे 2 नंबरवर राहिले होते आणि संजय बनसोडे हे त्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने निवडणूक त्या ठिकाणी झालेली आहे. तर आता ते जागा कोणाला जाईल? अजितदादाला जाईल, म्हणून मग अनिल कांबळेही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, सुधाकर भालेरावही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. आणि म्हणजे अशा पद्धतीने हे सगळं होते आहे. म्हणजे मग मराठवाड्यातील ज्या 46 मतदारसंघापैकी गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने लढवलेल्या 26 जागावर म्हणजे कशा पद्धतीचं चित्र आहे, अजित पवार यांच्याबरोबरच्या युतीमुळं यावेळी भाजपला 5 जागा कमी लढवाव्या लागतील की काय असा अंदाज करण्यात आलेला आहे. जागा वाटपामध्ये अहमदपूर आहे, माजलगाव आहे, आष्टी आहे आणि उदगीर परळी या मतदारसंघात भाजपऐवजी अजित पवार गटाचा दावा असेल, त्यामुळं या जागांवर भाजपचा दावा कमी होईल. याऐवजी काही जागांची अदलाबदल होऊन लातूर ग्रामीण मतदारसंघात भाजप नव्याने दावा करू शकेल असंही बोलले जाते आहे. उमेदवारी न मिळाल्याने निवडणूक लढविण्यास इच्छुक असणारे जे नेते आहेत, जे उमेदवार आहेत ते रात्रीतून पक्ष बदलतील आणि महाराष्ट्रामध्ये ही विधानसभेची रणधुमाळी ही अतिशय गुंतागुंतीची झालेली आपल्याला पाहायला मिळेल. कारण सत्तेसाठी काहीही अशा पद्धतीचं चित्र मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण अनुभवतो आहोत आणि म्हणून राजकारण हा सर्वसामान्य जनतेचा, संपूर्ण मतदारांचा आवडीचा विषय असतो आणि त्यांना सुद्धा हे समजून घेण्याचा हक्क आहे आणि म्हणून आपण हे सगळं करत असतो. मित्र हो, उदगीर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी लढत होऊन संजय बनसोडे विजयी झाले. आता ही जागा भाजपला मागता येणार नाही, त्यामुळे भाजपातील नेते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये दाखल झालेले आहेत. त्यामध्ये सुधाकर भालेराव यांचा समावेश आहे. तर गेल्या वेळेस भाजपचं ज्यांना तिकीट मिळालं होतं परभणीचे डॉक्टर अनिल कांबळे यांनीही शरद पवार यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. तर माजलगाव मतदारसंघामध्ये प्रकाश सोळंके यांच्या मतदारसंघात त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढविणारे भाजपचे उमेदवार रमेश आडसकर यांना संधी कशी मिळेल हा प्रश्न आहे. आणि मग या प्रश्नातूनच ही सगळी प्रश्न उपस्थित होतात. अहमदपूरमध्ये अजितदादा गटाचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढविणारे आमदार अपक्ष म्हणून होते, नंतर ते भाजपमध्ये गेले. विनायकराव पाटील यांनी आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश घेतलेला आहे. विनायकराव पाटील हे गेल्या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार होते आष्टीमध्ये आणि मग आता तर ते याच्यामध्ये काँग्रेसमध्ये, कारण अहमदपूरची जागा काँग्रेस आपल्याकडे घेतो म्हणत आहे म्हणून ते अमित देशमुखांना भेटलेले आहेत, असंही चित्र दिसते आहे. आता आष्टीमध्ये काय आहे तर आष्टीमध्ये भाजपचे सुरेश धस भीमराव धोंडे यांच्या उमेदवारी दावा असला तरी आमदार बाळासाहेब आसबे यांना डावलून महायुतीमध्ये अजित पवार यांचा शब्द या मतदारसंघात अंतिम मानला जाईल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. परळी येथील जागेवर धनंजय मुंडे यांची उमेदवारी नक्की असल्याने या मतदारसंघात कमळ नसेल हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे मराठवाड्यातील या 5 जागांऐवजी भाजप अन्य कोणत्या जागांवर दावा करेल हे अद्यापही ठरलेलं नाही. जागा वाटपाचं सूत्र लवकरच ठरवलं जाईल असं भाजप प्रदेश अध्यक्षांनी नुकतंच जाहीर केल्यानंतर तिढ्यातील जागा अजित पवार गटाबरोबर अधिक असतील असे चित्र दिसून येत आहे. दरम्यान काही शिवसेना शिंदे गटाच्या जागांवर भाजप दावा करेल असंही चित्र आहे. यामध्ये लातूर ग्रामीण मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाने मुंबईचा एक उमेदवार उभा करून ती जागा आमदार धीरज देशमुख यांचा विजय व्हावा अशाच पद्धतीने लढवलेली होती. परिणामी या मतदारसंघात राज्यातील सर्वाधिक नोटा मते नोंदवली गेली होती. 26,000च्या वर नोटाला मतं या ठिकाणी पडलेली होती. या मतदारसंघातून रमेश आप्पा कराड हे भाजपकडून उमेदवारीसाठी दावा करत असल्याने ही जागा भाजप घेईल असा अंदाज बांधण्यात येत आहे. त्यामुळे मराठवाड्यात भाजपची लढत असणाऱ्या जागांची संख्या 26 असेल की त्यापेक्षा ती कमी जागांवर लढवली जाईल याबद्दलचं औत्सुक्य लोकांमध्ये वाढून राहिलेलं आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, भाजप या जागा कशा पद्धतीने हे करेल? लातूर ग्रामीणची जागा रमेश आप्पा कराडाला मिळेल का? आणि कराड मागच्या त्याच्या अगोदरच्या इलेक्शनमध्ये फार कमी मतांनी पडले होते आणि त्यांनी विधान परिषदेवर गेल्यानंतर आपलं पूर्ण लक्ष या ग्रामीण लातूर मतदारसंघावर ठेवलेलं होतं आणि त्यामुळं अमित देशमुखांना, धीरज देशमुखांची ही जागा कशा पद्धतीने सांभाळता येईल का? ही जागा भाजपकडे गेली आणि रमेश आप्पा कराड तिथं उभा टाकले तर काटेकी टक्कर या ठिकाणी होईल. त्यामुळं महाराष्ट्राच्या ह्या सगळ्या ज्या विधानसभा आहेत, मराठवाड्यातल्या ह्या 5 विधानसभाची गुंतागुंत आपण समजून घेतली पाहिजे. 26 पैकी किती जागा भाजप लढेल हे आपल्याला पाहावं लागेल. त्यामध्ये आपलं उदगीर आहे, अहमदपूर आहे, आष्टी आहे आणि मग ही सगळ्या जागा जर आपण समजून घेतल्या तर आपल्या असं लक्षात येईल की महाविकास आघाडी आणि महायुती यामुळं कशा पद्धतीने ते सगळं झालेलं आहे. आणि मग हे जर होत असेल तर पक्षामध्ये आपण आज काहीही सांगू शकत नाही, कारण निवडणुकीला उभं टाकायची तयारी झालेली आहे आणि ती जागा जर युतीमध्ये त्या पक्षाला सुटली नसेल तर तो जो उमेदवार आहे तो रातोरात पक्ष बदलून दुसऱ्या पक्षामध्ये जाईल आणि अलीकडं या पक्षातून त्या पक्षात जाणं हे काही नाविन्यच राहिलेलं नाही. कारण आयराम गयाराम आपण तेव्हा म्हणत होतो, पण आता अलीकडं निष्ठावानसुद्धा त्याच मार्गाने जात आहेत. त्यामुळं राजकारणाबद्दलची उत्सुकता लोकांना लागून राहिली आहे. मित्र, आपल्याला काय वाटतंय, या 5 जागांवर काय होईल? का भाजपचे कार्यकर्ते नाराज आहेत म्हणून भाजपमधून बंडखोरी होईल का, काय होईल याबद्दल आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.